मित्रांनो, मी आता एक कॉल रिसिव्ह करण्यासाठी आलेलो आहे अहमदनगरमध्ये भिंगार शहर आहे इथं गाव ठिकाणी. एक घरामध्ये एक Indian cobra साप आलेला आहे इथं. आपल्या जे चप्पल जर ठेवतो ना आपण स्टँड वगैरे असं त्याच्या खाली येऊन बसला होता. कारण की आता उन्हाळा भरपूर असल्यामुळे ते साप थंड जागेच ठिकाणी येऊन बसण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे घराच्या आपल्या आसपास आसपाशी भोवती येऊन बसतो.
जवळ
मित्रांनो, आपण त्याला रेस्क्यू करू आणि जंगलात सोडून देतो आपण.
कर दिले.
कशाला राहू दे.
चपला ओढ.
गोणी फोडलं मारायची.
ओके,
ए, एक घ्या अजून, चल.
ए, ते चप्पल मध्ये घुसन ते किरण.
नाही नाही काय तर खाल्लेलं आहे रे भाऊ त्यांनी.
हम्म इतक्या वेळ बसा ना गाडी, पाऊण तास झाला.
भाऊ.
घ्या मेंबर इथं जवळ, इकडे माझी कॅमेरा असं राहू दे, जवळ येत नाही, झुम नका, शूटिंग फिरू नका पण. मित्रांनो, आपण इथं बघत आहे त्याच्या बघा पोटामध्ये काहीतरी खाल्लेलं आहे तिने, उंदीर किंवा बेंडूक वगैरे खाल्ला असेल. आता निवांत आराम करायला बसलेला आहे तिथे. शिवम थोरवे यांच्या घरामध्ये आलो होता साप भागवत.
भागवत.
बघा आता ते कसं ऍक्शन म्हणजे चावण्याची एकदम त्याला आता त्याला समजलं की आपल्याला काहीतरी खतरा आहे, त्या हिशोबाने ते आता बघा टार्गेट करू राहिला, चावण्याचा प्रयत्न करेल. ज्यावेळी त्याच्या अंगावर पाय पडत त्यावेळेस चावतो, तसा वगैरे ते कोणालाही त्याची काही दुश्मनी नसते, कोणाला चावण्याचं का त्याच्या हाताने काही प्रयत्न हे करीत नाही, नाही का. <laughs> बघा मित्रांनो, आवाज कसं येतोय बघा मित्रांनो.
पुढं.
जर त्याला आपला काही धोका निर्माण झाला तर ते आपला फन काढून आपल्या समोरच्या व्यक्तीला जे आहे ते घाबरण्याचा प्रयत्न करतो. बघा त्याला जर जे आता बूट दाखवतो मी त्याला त्याचा भीती वाटू राहिली नाही, म्हणजे असा आपल्याला काहीतरी धोका आहे, आता इथे काहीतरी मार भेटणार आहे, काहीतरी मारून टाकते, काहीतरी धोका वाटल्यामुळे आता आवाज बघा कसं भुसावर. बघा मित्रांनो, आवाज कसं. आता इथे हवेचं वातावरण असल्यामुळे थोडा आवाज पण थोडा कमी येत असेल. बघा त्याचा आवाज बघा. जर त्याला आता पूर्णपणे जर आपला बघा मित्रांनो, जर आपला असा पाय पाडला तर त्याला असा धोका निर्माण, जेव्हा ते आपल्याला चावण्याची ऍक्शन घेतो तशी ती कधी चावत नाही कोणाला, ऊन कधी चावत नाही, त्याची काही दुश्मन नाही कोणासंग काढायची काय नाही. आता काय झालं, ज्यावेळेस त्यांना आता चप्पल घ्यायची होती त्या ठिकाणी त्यांना आवाज आला, हात लावला ते चप्पल स्टँडमध्ये, तर त्यांना फुसा आवाज आला, तेव्हा त्यांना कळालं की आपल्या घरामध्ये साप येऊन बसलाय. आणि त्यावेळेस त्यांनी मला कॉल केला, मी ते साप रेस्क्यू करण्यासाठी आलेलो इथं आणि त्यांना रेस्क्यू करून त्याला आपण गोणीमध्ये टाकून देऊ. हो, बरणी नाही का मोठे बरणी लागण राव मला याला.
बरणी आहे का प्लॅस्टिकची? प्लॅस्टिकची बरणी आहे का?
हम्म.
प्लॅस्टिकची बरणी आहे.
हा मोठी आहे की थोडी, एवढी तरी आहे का? छोटी एक दोन तीन किलो पर्यंत.
मेंबर मोबाईल जरा. ए मेंबर जवळ मोबाईल लाईट लावून हाल मग काय विषय नाही, काय विषय घाबरत नाही, काय बरं नाही का?
नाही राव, बरणी नाही राव किरण भाऊ.
या मेंबर जवळ आहे तुम्ही जरा.
बरणी नाही का काकू? बरणी प्लास्टिकची नाही का?
हा.
मित्रांनो, एक कॉल रिसीव्ह केला होता भिंगार शहरामध्ये आता मी जस्ट पाच दहा मिनिटापूर्वी. ते आपल्या चप्पलचं स्टँड होतं, त्याच्या खाली जाऊन साप बसला होता. कारण की ते ज्यावेळेस चप्पल घ्यायला गेले तेव्हा त्यांना कळालं की आपल्या स्टँड खाली साप येऊन बसलेला आहे. तर त्यांनी कॉल करून रेस्क्यू केला. मी ते कॉल आता जंगलामध्ये सोडून आलेले आहे. आता रात्रीचा टाइम आहे, कारण की बरोबर आहे मेंबर फौजी बिवजी नाही ना
मोठ्या तू जवळ कॅमेरा धरून थांबतो.
बाय कोण आणलं?
झाला ते.
ए, आमचे नाही.
अरे येडा.
हे गेलं बघ.
अरे ते ते जाऊ दे मरून त्याचं मग
कोण हिंडत होतं?
कसं आहे?
दे सोडून किरण.
उडून बिन खातो भाऊ.
हो.
ए, गाडी घे मागे.
गाडी मागे भाई, आला ना अंग.